नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ब्रह्मकमळ हे फुलझाड आणि ही वनस्पती दिव्य मानली जाते. ही वनस्पती ज्यांच्या घरामध्ये असते, नक्की कुठल्या सकारात्मक गोष्टी त्यांच्या बाबतीत घडतात, चला जाणून घेऊया. मंडळी, आपण ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार, धार्मिक दृष्टिकोनातून, पौराणिक दृष्टिकोनातून, वैज्ञानिक दृष्टिकोनातून आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा ब्रह्मकमळ कमळाचे लाभ जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी बघूया ज्योतिषशास्त्र काय सांगतं. ब्रह्मकमळाला ज्योतिषशास्त्रात अत्यंत महत्त्व आहे, कारण हे फूल भगवान शिवशंकराशी संबंधित आहे. भगवान शिवशंकरांना हे फूल प्रिय आहे असं सुद्धा म्हटलं जातं. या फुलाच्या प्रभावामुळे किंवा या वनस्पतीच्या प्रभावामुळे जीवनात सकारात्मक बदल होऊ शकतात. ब्रह्मकमळाचं फूल भगवान शिवशंकरांना अर्पण केलं असता भगवान शिवशंकरांची कृपा होते. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने विचार करायचा झाल्यास जेव्हा कुंडलीमध्ये काही ग्रहदोष सांगितले जातात आणि त्यामुळे ताणतणाव समस्या देखील निर्माण होतात, तेव्हा ब्रह्मकमळाची पूजा करायला सांगितली जाते. त्यामुळे व्यक्तीच्या जीवनात सकारात्मकता येते. खास करून सूर्य, चंद्र, मंगळ आणि शनी या ग्रहांशी संबंधित काही समस्या असतील तर ब्रह्मकमळाची पूजा करायला सांगितली जाते. हे फुलझाड घराच्या दक्षिण पूर्व दिशेला लावलं, अर्थात आग्नेय कोपरा, या आग्नेय कोपऱ्यात जर तुम्ही ब्रह्मकमळाचं रोप लावलं तर तुमच्या घरात धन समृद्धीला कधीही कमतरता पडत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार ब्रह्मकमळाच्या पूजेने व्यक्तीच्या जीवनातील कष्ट कमी होतात, जीवनात यशप्राप्तीचे मार्ग खुले होतात. आता बघूया वास्तुशास्त्र काय सांगतं. वास्तुशास्त्र सांगतं की ब्रह्मकमळ जर तुम्ही तुमच्या घराच्या अवतीभोवती कुठंही लावलं तर त्याचा एक सकारात्मक प्रभाव त्या वातावरणात निर्माण होतो आणि तिथलं वातावरण शांत आणि समृद्धीने भरलेलं असतं. ब्रह्मकमळ घराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यात ठेवल्यानं घरात संपत्ती तर येतेच, पण त्याचबरोबर ब्रह्मकमळामुळे घरातील व्यक्तींचं मनसुद्धा प्रसन्न होतं. ह्या ब्रह्मकमळाचं रोप जर तुम्ही तुमच्या घराच्या प्रवेशद्वारासमोर लावलं असेल, जवळ लावलं असेल तर कुठलीही नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही आणि घरातल्या सदस्यांची मानसिक स्थिती चांगली राहते. घरातल्या सदस्यांना लाभतं. धार्मिक दृष्टिकोनातून सांगायचं झालं तर शिवपुराणानुसार ब्रह्मकमळ हे फूल भगवान शिवशंकरांचं आवडतं फूल आहे. ब्रह्मकमळाची पूजा केल्याने सुद्धा भक्तांना शांती आणि आध्यात्मिक उन्नती प्राप्त होते. बऱ्याच ठिकाणी जेव्हा ब्रह्मकमळ फुलतं तेव्हा त्याची पूजा केली जाते. ब्रह्मकमळ भक्ताच्या जीवनातील अनेक प्रकारचे दुःख आणि संकट दूर करते. धार्मिक दृष्टीने ब्रह्मकमळाची पूजा केल्याने अनेक पापाची शुद्धी अनेक पापाची शुद्धी होते आणि पुण्य प्राप्त होतं.
आरोग्याच्या दृष्टीने विचार करता ब्रह्मकमळाचा अर्क किंवा पानांचा उपयोग मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी केला जातो. त्यामुळे शरीर आणि मन दोन्ही शांतीचा शांतीचा अनुभव करतं. पचनसंस्था सुधारते. ब्रह्मकमळामध्ये असणाऱ्या औषधी गुणधर्मामुळे पचन संशे संस्थेशी संबंधित विकार दूर होतात. त्याचबरोबर शरीरात एक प्रकारचं संतुलन निर्माण होतं. ब्रह्मकमळाचा उपयोग अनेक आयुर्वेदिक औषधांमध्ये केला जातो. आयुर्वेदानुसार ब्रह्मकमळ हे वात आणि कफ दो दोष कमी करायला मदत करतं. त्यामुळे शरीरातील टॉक्सिक बाहेर काढले जातात. काही आयुर्वेदिक उपचारांमध्ये ब्रह्मकमळाच्या पानांचा उपयोग दृष्टी सुधारण्यासाठी के सुद्धा केला जातो. मंडळी, एकंदरीतच ब्रह्मकमळ ही वनस्पती दिव्य आहे. ब्रह्मकमळ हे शुभचिंतक सुद्धा मानलं जातं. या पुष्पाच्या प्रभावामुळे घरात सकारात्मकता निर्माण होते, शांती निर्माण होते. ब्रह्मकमळाच्या पूजेने व्यक्तीच्या जीवनातील संकट दूर होतात. खास करून पौर्णिमेच्या रात्री जर ब्रह्मकमळाची पूजा जर केली केली गेली तर विशेष फलदायी मानलं जातं. तर मंडळी, ब्रह्मकमळाचे आयुर्वेदिक दृष्टीने फायदे, ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने फायदे, पौराणिक दृष्टीने, धार्मिक दृष्टीने आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टीने आपण काय काय लाभ होतात ते पाहिले. जर तुमच्याकडे ब्रह्मकमळ असेल तर ठीक, पण जर तुम्हाला ब्रह्मकमळ तुमच्याकडे लावायचं असेल तर काय करायचं, चला बघूया. ब्रह्मकमळ ही खरं तर मूळची हिमालयीन प्रदेशात आढळणारी वनस्पती आहे, पण ती तुम्ही तुमच्या अंगणात सुद्धा लावू शकता, तुमच्या गॅलरीत सुद्धा लावू शकता. उत्तराखंड राज्याचं हे राज्यफूल आहे. ब्रह्मकमळाला जलद निचरा होणारी माती किंवा कुंडीतील मातीचे मिश्रण आवश्यक असते. जर तुम्ही ते कंटेनरमध्ये लावत असाल तर त्यात पुरेसा निचरा होईल याची खात्री करून घ्या. ब्रह्मकमळ ही वनस्पती एक निवडुंग किंवा रसाय वनस्पती आहे. रसाय वनस्पतीच्या पानांमध्ये पाणी साठवलं जातं आणि म्हणूनच पाणी देण्यापूर्वी मातीची तपासणी करा. जास्त पाणी दिल्यास ब्रह्मकमळाची मुलं मुळं कुजतात. महिन्यातून एकदा ब्रह्मकमळाला कंपोस्ट खत नक्की द्या. खत तुमच्या रोपाला नवीन वाढीसाठी मदत करेल. तुमचं रोप त्यामुळे निरोगी राहील. ब्रह्मकमळ कमळ लावताना निरोगी पानांची किंवा फांदीची छाटणी करा. छाटणी केलेल्या भागाला थोडंसं वाळू द्या, त्यामुळे ते कुजण्याची शक्यता कमी होते. वाळलेल्या छाटणी वाळलेल्या छाटणीला कुंडलीतील कुंडली कुंडीतील मातीत लावा आणि माती ओलसर ठेवा. लोपा रोपाला पुरेसा प्रकाश मिळेल अशा ठिकाणी ते ठेवा आणि नियमित पाणी द्या. ब्रह्मकमळ हे थंड हवामानात चांगले वाढते, पण जास्त पाणी दि दिल्यास मुळं कुजण्याची शक्यता असते. योग्य काळजी घेतल्यास ब्रह्मकमळ चांगले वाढते आणि त्याला सुंदर फुलं येतात. धन्यवाद.